Link road Bhushan Nagar येथे RMT business हबमध्ये मध्यरात्री अचानक एका सीएनजी वाहनाने अचानक पेट घेतला. या घटनेत जीवितहानी झाली नसली तरी गाडी पूर्णतः जळून खाक झाली आहे. मध्यरात्री झालेल्या घटनेने परिसरामध्ये आगीचे व धुराचे लोट पाहायला मिळाले. ओंकार दिलीप सातपुते मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी व परिसरातील रहिवाशांनी तात्काळ प्रशासनाला व अग्निशामक दलास या घटनेची माहिती देत घटनेचे गांभीर्य लक्षात आणून दिले. अग्निशामक दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत अथक प्रयत्नाने आग आटोक्यात आणली. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी परिसरात मात्र आग आटोक्यात येईपर्यंत भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या आगीमध्ये गाडी पूर्णतः जळून खाक झाली आहे.
आज केडगाव येथे RMT business centre येथे एक गॅसची गाडी होती. त्या गॅसच्या गाडीला भीषण अशी आग लागली होती. त्या ठिकाणी आमचे पोलिसांनासुद्धा त्वरित कळवण्यात आलं, तर आमचे शटनकर साहेब पटकन, फुंदे मेजर आणि शटनकर साहेब या ठिकाणी 2 मिनिटातच उपस्थित राहिले. आमचे सहकारी गिरीश भाऊ यांची इथं दुधाची गाडी आहे, त्यांनी पटकन कॉल केला की असे असे RMTला मनीष शेठच्या इथं गाडीला आग लागलेली आहे. गॅस किटची, आफ्टर मार्केट गॅस किट लावलेली गाडी होती. त्यानंतर आम्ही पालिकेतील आमचे अग्निशामकचे मिसाळ साहेब येतं, मिसाळ साहेबांना फोन केला आणि मोजून 5 ते 7 मिनिटातच मोठी अग्निशामकची गाडी त्यांनी पटकन उपलब्ध केली. त्यांचे जेवढे काही कर्मचारी आहेत, अति तातडीने त्यांनी 1.5 ते 2 मिनिटातच आग विझवली. कुठल्याही प्रकारची जीवितहानी किंवा मनुष्याला कुठल्याही प्रकारची इजा झालेली नाही आहे कुठल्याच. फक्त गॅस किट आणि ती गाडी पेटली होती, पण सगळ्यांच्या सहकार्याने इथं कुठल्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाही. ते बिचारे भालसिंग साहेबांचं तेवढं गाडीचं नुकसान झालं आहे. ते सगळेजण अति तातडीने या ठिकाणी उपस्थित राहिले, एवढंच. त्याबद्दल मी त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद करतो.